आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
जगदंबे आई जगदंबे, आशेचा अंबर दे. आई जगदंबे, आई जगदंबे, तुझी छाया निरंतर दे.
आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
नवरात्री हे एक नारी शक्तीचं प्रतीक असलेलं पवित्र आणि श्रद्धेचं पर्व आहे. याच भक्तिपूर्ण वातावरणात Navi Mumbai युवा सेना जिल्हा सरचिटणीस गीतेन पाटील यांनी नेरूळ पॅनल क्रमांक 23 मधील महिलांसाठी एक खास धार्मिक उपक्रम आयोजित केला. नवसाला पावणारे देवस्थान म्हणून प्रसिद्ध असलेल्या स्वयंभू श्री केळंबादेवी दर्शनाचा हा सोहळा उत्साहात पार पडला. गीतेन पाटील यांच्या उपक्रमाला महिलांनी मोठा प्रतिसाद देत मोठ्या संख्येनं त्या देवीच्या दर्शनासाठी सहभागी झाल्या होत्या. या यात्रेसाठी मोफत बस सेवा, अल्पोपहार आणि इतर सोयी सुविधांची उत्कृष्ट व्यवस्था गीतेन पाटील यांच्या माध्यमातून करण्यात आली होती. गेल्या काही काळात गीतेन पाटील यांनी आपल्या कामाचा एक वेगळा ठसा उमटवलाय. एक तरुण, सुशिक्षित आणि सक्रिय युवा समाजसेवक म्हणून ते सामाजिक आणि राजकीय दोन्ही क्षेत्रात कार्य करतायत. अतिशय अल्पावधीतच त्यांनी आपल्या कामातून जनतेचा विश्वास संपादन केलाय. समाजाशी असलेली नाळ आणि जनतेप्रतीची बांधिलकी त्यांनी अशा विविध उपक्रमातून सिद्ध केली आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून नवरात्री उत्सवाच्या निमित्तानं आयोजित केलेला धार्मिक सामाजिक उपक्रम त्यांच्या संवेदनशील नेतृत्वाची आणि प्रभावी जनसंपर्काची, समाजाप्रती असलेल्या बांधिलकीची साक्ष देतो. याप्रसंगी उपस्थित महिलांनी गीतेन पाटील यांच्या उपक्रमाचं मनापासून कौतुक केलं आणि त्यांच्या संवेदनशील नेतृत्वाची प्रशंसा केली.
गीतेन पाटील आज नवीन पिढी आहे, सुशिक्षित आहे, शिकलेला आहे आणि आज सुशिक्षित पिढीची आपल्याला गरज आहे. त्यामुळे आज आपल्या सेक्टर 14 कुकशेत गावामध्ये तो राहतो, पण त्यांनी प्रत्येक गावातून, प्रत्येक विभागातून महिला बोलवल्या, प्रत्येकीला आज दर्शन दिलं फ्री. आज 200 महिलांना त्यांनी केलंबा देवीचं दर्शन दिलं, प्रत्येकाला उपासाचं फराळ सगळं काही त्यांची येण्या जाण्याची सोय मोफत केली, त्याबद्दल मी त्याचे आभार मानते.
खूप आनंद वाटला आज आम्हाला. पहिल्यांदा आम्ही तिथे गेलेलो, सर्व सेक्टरमधून महिला आल्या होत्या, माझे 4-5 फ्रेंड आले होते, त्यांना पण खूप आनंद झाला. आज मी त्यासाठी स्पेशल सुट्टी घेतली कामावर.
आज जाण्यासाठी खूप खूप चांगलं वाटलं. म्हणजे इथून जाण्यापासून घरी येण्यापर्यंत व्यवस्थित आलो आम्ही. गीतेन पाटील हे आम्हाला सर्व महिलांना घेऊन गेले सेक्टर 10, सेक्टर 8, 14मधून. खूप एन्जॉय केला आम्ही आजचा दिवस. खूप चांगलं वाटलं आम्हाला. खूप आभार आहे त्यांचे आम्ही आजच्यासाठी.
यावेळी गीतेन पाटील यांनी आयोजनामागील आपली भूमिका स्पष्ट केली. ते म्हणाले की या उपक्रमाच्या मार्गात अनेक आव्हानं आली आणि तो थांबवण्याचा प्रयत्नही केला गेला. मात्र त्या साऱ्या अडचणींवर आणि प्रयत्नांवर मात करत आजचा हा उपक्रम यशस्वीरित्या संपन्न झाल्याचा आपल्याला केवळ आनंदच नाही तर एक वेगळं समाधान मिळालंय.
आज आम्ही नेरूळ ते केलंबा आज मोफत बस सेवा ही आम्ही उपलब्ध करून दिलेली. आज जवळपास 200 महिला आमच्या संगती होत्या, आमच्या दर्शनाला होत्या. आणि आज जो वातावरण निर्माण झालेला, आज पूर्ण महिला भगिनींचा आशीर्वाद माझ्या खंबीरपणे मागे आहे असं मला वाटत होतं. सर्व महिलांनी मला खरंच मनापासून आभार मानले आणि आज एकदम आनंदमय वातावरण आज महिलांमध्ये आणि खरंच या महिलांचा खूप साथ आहे मला. आणि मेरे को रोकने वाले बहुत लोग आए थे, खूप लोक मला थांबवायचा प्रयत्न करत होते, पण माझ्या मित्रपरिवाराने आणि मी आज आम्ही करून दाखवलेलं आहे. आज सर्व महिलांना माहिती आहे, आज सर्व माझ्या मित्रपरिवाराला माहिती आहे की आम्ही आज किती चॅलेंजेस फेस केले, किती अडचणी आल्या, आमच्या निदान बॅनरसुद्धा फाडले गेले आमचे, पण शेवटी आम्ही मागे हटलो नाही. आम्ही आमचं हातात घेतलेलं कर्तव्य पूर्ण केलं. तसेच लोकांचे छोटे मोठे समस्या असू दे, तेही मी पूर्णपणे करण्याचं काम करेन.
आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.